नमस्कार मंडळी, सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या विनोदी कार्यक्रमाने अनेक विनोदवीर महाराष्ट्राला दिले आहेत. हा कार्यक्रम लोकप्रिय असला तरी या कार्यक्रमातनं बऱ्याच चांगल्या कलाकारांनी एक्झिट घेतले आहे. यामध्ये अभिनेता ओंकार भोजने असेल, विशाखा सुभेदार असेल किंवा अंशुमन विचारे आणि नुकतीच गौरव मोरेने सुद्धा या कार्यक्रमातनं एक्झिट घेतले आहे. या सगळ्याच कलाकारांना या कार्यक्रमाचे चाहते नेहमीच मिस करताना दिसत आहेत. अशातच आता या कार्यक्रमातून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेला फिल्टरपाड्याचा बच्चन अशी ओळख मिळवलेला गौरव मोरे हा लवकरच चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात झळकणार आहे. नुकतंच गौरवने या संदर्भात लोकमत फिल्मीला एक मुलाखत दिली आहे. यामध्ये त्याने ओंकार भोजनेबरोबर असलेल्या मैत्रीविषयी भाष्य केलं आहे. ओंकारबद्दल बोलताना गौरव म्हणाला, ओंकार अजूनही माझ्या संपर्कात आहे. आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी आम्ही फोनवरती बोलतो. आमचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे. आम्ही दोघांनी एकत्र खूप काम केलंय. तो हास्य जत्रेतून गेला, मग मी एकटा पडलो. तो माझा खूपच चांगला मित्र आहे आणि उत्तम अभिनेता सुद्धा आहे. त्याचेही काही निर्णय होते. मी सुद्धा 5 वर्षांनी हा शो सोडला. आता तो सिनेमा करतोय, नाटकातही काम करतोय. आम्ही मध्ये मध्ये भेटतो. आता मध्यंतरी झीच्या एका इव्हेंटमध्ये सुद्धा आम्ही भेटलो होतो. आपला मित्र भेटल्यावर नेहमीच आम्हाला बरं वाटतं. यानंतर गौरवला पुन्हा हास्य जत्रेत जाणार का असा प्रश्न विचारण्यात आला. यावेळी गौरव म्हणाला की आता मी झी मराठीच्या चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात काम करतोय, त्यामुळे तिकडे परतणं थोडंसं कठीणच आहे. खरं तर मी जो काही सध्या आहे तो हास्य जत्रेमुळेच आहे. माझी जी खरी ओळख आहे ती हास्य जत्रेमुळेच आहे आणि ती पुसली जाणार नाही. ते कायमच माझ्यासोबत अखंड राहील. पण काय असतं ना, आपलं काम आहे, थोडं वेगळं काहीतरी करायला आपण दुसरीकडे जातो, म्हणून मी इकडे आलो. आता मला पाहिल्यावर फिल्टरपाड्याचा बच्चन असं म्हणतात. ही ओळख सुद्धा कधीच पुसली जाणार नाही. दरम्यान गौरव मोरे हा झी मराठीच्या चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात झळकत आहे. 26 जुलैपासून हा शो सुरू झाला आहे. शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता हा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर गौरवला चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात पाहायला तुम्हाला आवडलं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच हास्य जत्रेत त्याला तुम्ही मिस करता का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका.